The ruling clarifies the scope of 2005 Act, which granted daughters equal rights as coparceners but did not extend that right to their children in their maternal grandfather's property. Central government pass केलेला होता. त्या कायद्याच्या आधारे कुणीही जे आजोबावर दावे दाखल करायचे ते दावे यापुढे होणार नाही. नुकताच एक बॉम्बे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठानं निर्णय दिलेला आहे की मुलीच्या मुलांना त्या मुलीची जी वडिलाची property आहे त्या प्रॉपर्टीमध्ये कुठल्याही प्रकारे हक्क मिळणार नाही. म्हणजे काय, तर एखादी मुलगी तिच्या आजोबावर, म्हणजे आईकडचे आजोबा असतील त्यांच्यावर जर दावा देऊन त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागत असेल तर त्या मुलीला त्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळणार नाही. अशा प्रकारचं क्लिअर जजमेंट बॉम्बे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठानं दिलेलं आहे. तर हे जजमेंट कोणतं आहे? तर हे जजमेंट आहे विश्वंभर विरुद्ध सुनंदा या केसमधलं आणि हा निकाल दिलेला आहे जस्टिस शैलेश ब्रह्मे साहेबांनी. याचा नंबर आहे सिव्हिल रिव्हिजन ॲप्लिकेशन नंबर 119/2025 आणि हे जजमेंट आत्ताच झालेलं आहे. आणि या जजमेंटचा आपल्या समाज जीवनावर किंवा जे आपले हिंदू एकत्र कुटुंबाच्या प्रॉपर्टीज आहेत त्या प्रॉपर्टीजवर कशा पद्धतीनं परिणाम होणार आहे किंवा मुलींना कशा पद्धतीचे राईट आहेत, महिलांना कशा पद्धतीचे त्यांच्या वडिलांची प्रॉपर्टीमध्ये राईट आहेत, याविषयी आपण ह्या निकालाच्या आधारे आज चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे advocate tanaji waghmare. आपण बघताय legal info MH25. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण जाऊया आपल्या मुख्य विषयाकडे. मित्रांनो, 2005 मध्ये माननीय supreme court नं मुलींना मुलांबरोबर हक्क दिलेला होता. म्हणजे हे जे हक्क होते ते बाय बर्थ हक्क मुलांबरोबर मुलींनाही दिलेले होते. तर 2005च्या निर्णयानंतर ज्या मुलींना त्यांच्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क नव्हते त्यांना हक्क प्राप्त झाले होते आणि त्यामुळं या मुली आजपर्यंत त्यांच्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये त्यांना हिस्सा जर मागायचा असेल, हिस्सा जर घ्यायचा असेल तर त्या हिस्सा घेऊ शकतात. पण मित्रांनो, बॉम्बे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठानं आता सांगितल्याप्रमाणे असा निर्णय दिलेला आहे, त्याचा नंबर आहे सिव्हिल रिव्हिजन ॲप्लिकेशन नंबर 119/2025, विश्वंभर विरुद्ध सुनंदा. तर ही केस आहे लातूर जिल्ह्यातील आणि या केसमुळं जे महिलांचे प्रॉपर्टीमधील अधिकार आहेत त्याच्यावर मोठ्या प्रमाणात परिणाम होणार आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्या कुटुंबामध्ये फक्त मुलीच असतात आणि त्यांना मुलगा नसतो आणि मुलगा ज्यावेळेस नसतो त्यावेळेस फक्त त्या प्रॉपर्टीवर मुलींचा अधिकार असतो. परंतु अशा वेळेस काय होतं की एखाद्या मुलीची मुलगी त्या प्रॉपर्टीवर जर हक्क मागत असेल तिला त्या आईच्या वडिलांच्या प्रॉपर्टीवर हक्क किंवा अधिकार मिळणार नाही, तिला पार्टिशन करून मिळणार नाही. तिचा जो दावा आहे तो दावा फेटाळला जाईल.
अशा प्रकारचं हे जजमेंट माननीय हायकोर्टानं दिलेलं आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये फॅक्ट्स अशा होत्या. आता हे ज्याच्या प्रॉपर्टीचं विभाजन करून मागितलेलं होतं त्यांना चार मुलं आणि चार मुली होत्या आणि या चार मुलं आणि चार मुलींपैकी एका मुलीच्या मुलीनं म्हणजे नातीनं आजोबावर दावा दाखल केलेला होता की मला आजोबाच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळावा. परंतु मित्रांनो, माननीय हायकोर्टानं याबाबत त्यांचं जजमेंट देताना क्लिअरली त्यांचं मत नोंदवलेलं आहे की एखाद्या मुलाची मुलगी, एखाद्या मुलीची मुलगी जर तिची आई हयात असताना प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागत असेल तर तिला त्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा देता येणार नाही. हा निर्णय देत असताना माननीय हायकोर्टानं 2005चं जे जजमेंट आहे त्या जजमेंटमध्ये जे कायदेशीर मौन असतं म्हणजे ते बाळगलेलं आहे, म्हणजे स्टॅट्युटरी मम हायकोर्टाने ठेवलेलं आहे. त्याचबरोबर माननीय हायकोर्टानं असंही क्लिअर केलेलं आहे की एखाद्या मॅटर्नल प्रॉपर्टीमध्ये म्हणजे आईकडची जी property आहे, म्हणजे मामाची property किंवा आजोबाची property, आईच्या वडिलांची property, या प्रॉपर्टीमध्ये जे मुलीची मुलं आहेत त्यांना कसल्याही प्रकारचा यापुढं हिस्सा मिळणार नाही, कारण <clears throat> मुलगी जी आहे ती पुरुष वंशाचा तिला आधार नाही आणि ती दोन्हीकडं पुरुष वंशज म्हणून तिला मान्यता नसते. या गोष्टीचंही विवेचन माननीय हायकोर्टाने या निकालामध्ये केलेलं आहे. आता यामध्ये पुढे क्लिअर केलेलं आहे की मुलाची मुलगी जर असेल तर ती मुलगी त्या प्रॉपर्टीमध्ये हक्क मागू शकते, परंतु मुलीची मुलगी जर असेल तर तिला या प्रॉपर्टीमध्ये कायदेशीर हक्क मागता येणार नाही, तिचा हिस्सा मागता येणार नाही. यामध्ये माननीय हायकोर्टानं स्पष्टपणे क्लिअर केलेलं आहे की मुलगी ही ऑब्स्ट्रक्टेड हेरिटेज आहे, म्हणजे तिला अवरोधित वारसा या गोष्टीची बाधा येते. आता हा निर्णय देत असताना माननीय हायकोर्टानं आपलं मत नोंदवत असताना supreme court चं एक जे सायटेशन आहे विनिता शर्मा विरुद्ध राकेश शर्मा याचा आधार घेऊन हे जजमेंट दिलेलं आहे. आणि ह्याच्यात असं पुढे म्हटलेलं आहे की आई जिवंत असताना नातीला हिस्सा मिळणार नाही, कारण ती को पार्सनर नाही, म्हणजे तिला बाय बर्थ राईट त्या प्रॉपर्टीमध्ये नाहीत. तिला राईट कधी त्या मिळेल, जोपर्यंत तिची आई जिवंत आहे तोपर्यंत तिला आजोबाच्या प्रॉपर्टीमध्ये म्हणजे आईच्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये तिला हिस्सा मागता येणार नाही, कारण ती जन्मतः हिस्सा मिळण्यासाठी कायद्याआधारे बांधील नाही. त्यामुळं हा जो निकाल आहे तो अतिशय महत्त्वाचा असा निकाल महिलांच्या बाबतीत माननीय हायकोर्टाने दिलेला आहे. आणि या निकालामध्ये पुढं माननीय हायकोर्टानं असं म्हटलेलं आहे ते मी थोडक्यात क्लिअर करतो. आता हे हायकोर्टानं सांगितलेलं आहे की the judgment states that a maternal grandmother does not have birth right in her maternal grandfather's ancestral property. म्हणजे काय, तर एखादी ग्रँड daughter म्हणजे नात जर तिच्या आईकडच्या प्रॉपर्टीमध्ये तिच्या आजोबावर दावा देत असेल तर तिला त्या प्रॉपर्टीमध्ये हक्क मिळणार नाही किंवा हिस्सा मिळणार नाही. तिला कधी हिस्सा मिळेल, तर ती जर property तिची वडिलांची property आहे आणि वडिलार्जित अँसेस्ट्रल property जर असली तर त्यामध्ये तिला ती हिस्सा मागू शकते. त्याचबरोबर माननीय हायकोर्टानं पुढे असंही सांगितलेलं आहे की तिला राईट कुठल्या पद्धतीने मिळेल, तर तिला सक्सेशनच्या आधारे राईट मिळेल. माननीय हायकोर्टानं पुढे त्याच्यामध्ये सांगितलं, the granddaughter can only inherit the property by succeeding to her mother's share after her mother passes away, not by claiming a share from her grandfather directly. म्हणजे तिची आई जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तिला त्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागता येणार नाही. ती कधी हिस्सा मागू शकते आणि तिला तिचा हिस्सा कधी मिळू शकतो, तर ज्यावेळेस तिची आई मयत होईल त्यानंतरच तिला त्या प्रॉपर्टीमध्ये तिचा हिस्सा मागता येईल, असं माननीय हायकोर्टाने क्लिअर केलेलं आहे. त्यात पुढं असं सांगितलेलं आहे की जो 2005चा सक्सेशन अमेंडमेंट ॲक्ट आहे, हिंदू सक्सेशन अमेंडमेंट ॲक्ट, त्याचा आधार घेत त्याच्यावर क्लॅरिफिकेशन माननीय हायकोर्टाने दिलेलं आहे की the ruling clarifies the scope of 2005 Act which granted daughters equal rights as coparceners but did not extend that right to their children in their maternal grandfather's property. म्हणजे काय सांगितलंय की 2005च्या कायद्यानुसार, म्हणजे 2005 जो हिंदू सक्सेशन अमेंडमेंट ॲक्ट 2005 जो सेंट्रल गव्हर्नमेंट पास केलेला होता, त्या कायद्याच्या आधारे माननीय supreme court आनं असं सांगितलेलं होतं की मुलींना त्याच्या आई तिच्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये समान हक्क आहे, पण तो समान हक्क तिची जी मुलं आहेत त्या मुलांना देता येणार नाही. अशा प्रकारचं क्लॅरिफिकेशन माननीय हायकोर्टाने त्यांच्या जजमेंटमध्ये केलेलं आहे. त्यामुळं हे जे जजमेंट आहे हे अतिशय लँडमार्क असं जजमेंट आहे आणि उठसूट कुणीही जे आजोबावर दावे दाखल करायचे, कुठल्या कारणावर दावे दाखल करायचे, ते दावे यापुढे होणार नाहीत. आणि अशा प्रकारचा दावा नाही झाल्यामुळं, म्हणजे अशा प्रकारचे जे वादविवाद होऊन दावे दाखल होतात त्या दाव्यामुळं काय होणार आहे की अशा दाव्यांना प्रतिबंध बसणार आहे. त्यामुळं माननीय हायकोर्टानं अतिशय महत्त्वाचा असा निर्णय दिलेला आहे आणि या निर्णयाच्या आधारे जी नातवंड आहेत, म्हणजे आईकडच्या प्रॉपर्टीवर दावा देणारे नातवंड, त्यांच्याबद्दलचं ओपिनियन माननीय हायकोर्टानं क्लिअर केलेलं आहे की त्यांना त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये आईच्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये जोपर्यंत आई जिवंत आहे तोपर्यंत त्यांना हिस्सा मागता येणार नाही, हे क्लिअरली मान्य हायकोर्टानं सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, हे होतं जजमेंट. नातीनं आईच्या वडिलांवर दावा जो द्यायचा असतो, आईच्या वडिलांवर जो दावा दिलेला आहे त्या दाव्याबद्दलचं. मित्रांनो, या जजमेंटबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.